नमस्कार मंडळी, मी श्रुती शेवाळे. जय श्री राधेकृष्ण. तर आज आहे गोकुळ अष्टमी. तर मी अशी राधेसारखी तयार झालेली आहे. तर आता भरपूर तयारी करायची होती मला आज. तर काल मी बऱ्यापैकी हंड्या रंगवल्या होत्या, फक्त त्याच्यावर डिझाईन करायची होती. तर मी आज ती डिझाईन केलेली होती. तर ह्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन केलेल्या आहेत मी हंड्यांवर. ह्या छोट्या छोट्या हंड्या अशा छानपैकी रंगवून त्याच्यावर मी अशा छानपैकी डिझाईन केलेल्या आहेत.
राधे राधे.
तर ही आहे राधेकृष्णाची हंडी. तर आता ह्या हंड्या मी राधाकृष्ण मूर्तीजवळ अशा ठेवणार आहे, एकावर एक एकावर एक अशा ठेवणार आहे, जेणेकरून आणखीन छान दिसतील राधाकृष्ण. आणि ही हंडी आहे फुलांची, अशी ही मोठी रंगवलेली होती. तर अशा मी या राधाकृष्णाजवळ ठेवून घेतलेल्या आहेत. पहा किती छान दिसतंय इथं राधाकृष्णांजवळ, शोभा वाढलेली आहे या हंड्यांमुळे. तर अशा डिझाईन केलेल्या होत्या मी हंड्या आणि आता त्या खूपच छान दिसत आहेत. तर आता त्यानंतर मग मी अशी लाइटिंगची माळ आणली होती, ती माळ अशी सगळीकडे बांधून घेतली, कारण माझी जुनी होती ती खराब झाली होती म्हणून मी नवीन आणली होती. त्यानंतर असं आता फुलांनी मी सजवून घेणार आहे. अशा मी फुलांच्या पाकळ्या केल्या होत्या आणि आता ह्या पाकळ्या अशा राधाकृष्णांच्या पायांवर पसरवत आहे. त्यानंतर मी असा पाळणा बांधून ठेवला होता, तो आता काढून पाळणा बांधून घेणार आहे. तर असा हा पाळणा मी मागच्या वर्षी आणला होता, तर तो आता मी बांधत आहे. आणि इथं प्रजापतीची लुडबुड चालू आहे मध्ये मध्ये. आता पाळणा बांधून झाल्यानंतर मग मी आता आरतीची तयारी करत आहे, कारण आता 12 वाजल्यानंतर श्रीकृष्णांचा पाळणा करायचा होता. तर आता मी आरतीचं ताट सजवत आहे. अष्टीगंध, फुले, त्यानंतर अक्षता, दिव्यांमध्ये वाती करून तेल घालून घेतलेलं आहे. आता मी पाळणा सजवण्यासाठी हार बनवत आहे. आता हा हार मी असा पाळण्याला बांधणार आहे, जेणेकरून पाळणा आणखीन छान दिसेल. त्यानंतर मग आम्ही मोहक लस्सी घेतली, कारण आता भूक लागली होती आम्हाला आज उपवास असल्यामुळे. आता इथे मी बालकृष्ण जो माझ्याकडे आहे तो मी बाहेर काढून घेतलेला आहे. नंतर मग आता अभिषेक करणार बालकृष्णांना. आणि आता बऱ्यापैकी अशी माझी ही तयारी झालेली आहे गोकुळाष्टमीची. आणि आता मी फुले आणलेली आहेत आणि आता मी राधाकृष्णांना फुलांनी सजवलेला आहे, हार घातलेला आहे. तर असे छान छान क्यूट क्यूट दिसत आहेत राधाकृष्ण. बऱ्यापैकी आता माझी तयारी झालेली आहे. त्यानंतर आता लाडू आणलेले आहेत नैवेद्यासाठी, ते आता लाडू ठेवून घेणार. आता हे कृष्णाचं सर्वात आवडतं लोणी, आता याचा देखील मी नैवेद्य दाखवणार आहे. आणि आता पुढील व्हिडिओमध्ये आपण कृष्ण जन्माष्टमी उत्सव कसा आम्ही साजरा केला हे पाहूयात. जय श्री राधे कृष्ण. राधे राधे.